नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात लेखा व कोषागारची आहे आणि या अगोदर पुणे विभागाची जाहिरात आलेली आहे, तर नवीन जाहिरात नागपूर विभागाचीही आलेली आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे जे नोटिफिकेशन मित्रांनो नवीन नवीन जाहिरातीचे असतात ते तुम्हाला ल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय, लेखा व कोष भवन जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, सिव्हिल लाईन्स नागपूर. तर जाहिरात क्रमांक एक मित्रांनो दोन हजार चोवीस. तर महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर या प्रादेशिक विभागांतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागारे कार्यालय कोषागार कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. तर मित्रांनो एवढे ह्या विभागामध्ये येतात, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क साठी मित्रांनो या जागा निघालेल्या आहेत. तर वेतन स्तर जे आहे ते दहा मित्रांनो इथे दिलेलं आहे. तर ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत मित्रांनो याची वेतन स श्रेणीत आहे ह्या जा याची पेमेंट. तर या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहा किती यासाठी जागा निघालेल्या आहेत, तर एकूण छप्पन जागा निघालेल्या आहेत. तर अनुसूचित जातीसाठी सहा जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी दोन जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी दोन जागा आहेत, भटक्या जमाती क साठी एक आहे. तर अशा मित्रांनो एकूण छप्पन जागा आहेत. अराखीव जागा ज्या आहेत खुल्या प्रवर्गासाठी एक एकोणीस जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटकासाठी सहा आहेत, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी सहा जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी सात आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन आहेत, तर भटक्या जमाती ड साठी दोन जागा आहेत. तर अशा मित्रांनो एकूण छप्पन जागा आहेत, तर चांगल्या जागा आहेत. तर ही जाहिरात नागपूर विभागासाठी मित्रांनो निघालेली आहेत. येथे टीप पहा काय दिलेली आहे. तर भरवायच्या उपरोक्त संवर्ग पदाचा सामाजिक समांतर आरक्षण तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यताही आहे. तर वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. समांतर आरक्षणाच्या उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून पदभरतीची कारवाई करण्यात येईल. तर उपरोक्त पदापैकी काही पदे ही शासन नियमानुसार अनाथासाठी व दिव्यांगासाठी आरक्षित असून सदर पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता गुणवत्ता क्रमांकानुसार भरली जातील. तर सदर जाहिरात ही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अधिनियम दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस व संबंधित शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन हजार सत्तावीस दोन दोन हजार चोवीस संदर्भात माननीय उच्च न्यायालय. तर याबद्दल मित्रांनो इथे माहिती दिलेली आहे. तर पहा, वेळापत्रक जे आहे ते ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे तो दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी चालू होईल मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी, आणि लास्ट जी याची डेट आहे ती दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस असेल. तर सर्वात अगोदर ही तुम्हाला माहिती देत आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब कराल मित्रांनो. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल मित्रांनो वेळोवेळी, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास त्याबाबत वे वेळोवेळी मित्रांनो हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांची दक्षता घ्यायची आहे. तर उमेदवारांच्या संख्येस अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येतील. तर सेवा प्रवेश नियमानुसार किमान आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता सर्वात महत्त्वाचा पॉईंट पहा. तर पद जे आहे कनिष्ठ लेखापाल आणि यासाठी शैक्षणिक अर्हता सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे आणि त्यासोबत तांत्रिक अर्हता जी आहे ती मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणी वाणिज्य प्रमाणपत्रे लागणार आहे तुम्हाला. तर कोणत्याही शाखेचा पदवीधर यासाठी एलिजिबल आहे आणि त्यासाठी तांत्रिक अर्हता दि येथे दिलेली आहे. तर वयोमर्यादा एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावे. तर खुल्या प्रवर्गातील व्यक्तीसाठी अडतीस वर्ष व मागासवर्गीय व्यक्तींसाठी त्रेचाळीस वर्ष, तर दिव्यांग व अनाथ व्यक्तींसाठी वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षा वर्षापर्यंत शिथिलक्षम राहील. तर मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणती अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. तर यासाठी जी परीक्षा शुल्क आहे ते अराखीव प्रवर्गासाठी एक हजार असेल आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये असेल. तर माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. तर चांगल्या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. नागपूर विभागाची ही जाहिरात आहे आणि या अगोदर पुणे विभागाची लेखा व कोषागाराची ही जाहिरात निघालेली होती. तर सर्वात अगोदर तुम्हाला माहिती देत आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.